Hello friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आज पुन्हा आपण जंगलात आलेलो आहोत आणि बकऱ्या घेऊन आलेलो आहोत आणि बकऱ्या आपल्या या साईडला गेलेल्या आहेत. आणि आज बघू शकता मी कसा दिसतोय, म्हणजे जंगलातला पूर्ण गवारी दिसतोय. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आणि आज मित्रांनो रविवार आहे, म्हणून आज आपण जंगलात आलेलो आहोत बकऱ्या घेऊन. आणि आज 26 जानेवारी पण आहे, तर 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, माझे नवीन सबस्क्रायबर खूप मला सपोर्ट वगैरे करतात आणि खूप छान छान कमेंट पण करतात, तर मला खूप आनंद होतो कमेंट वाचून. तर मित्रांनो, मला असंच कमेंट करत राहा, तेव्हा मला छान छान व्हिडिओ बनवायला मजा येईल. आणि मित्रांनो, जे जे मला सपोर्ट करतात तर त्यांना मनापासून धन्यवाद, खरंच मनापासून धन्यवाद. खूप मजा येते, छान छान कमेंट टाकता मला, तर ते वाचून खूप आनंद होतो. तर मित्रांनो, हे आहे पलसाचं पान आणि ज्या आपल्या जुन्या कार्यक्रमामध्ये, लग्नामध्ये वगैरे आणि कुठल्या पण कार्यक्रमामध्ये ज्या पत्रावल्या असायच्या त्या ह्या पानांच्या बनवल्या जात होत्या. तर बघू शकता, एकालाच डायरेक्ट 3 पानं आहेत. ही पानं अशी जोडली जात होती आणि ताटासारखी गोल बनवून याची पत्रावळी बनवली जात होती. आणि झाड पण पाहू शकता तुम्ही किती मोठा आहे, याच्याशिवाय खूप मोठासुद्धा असतो झाड. आणि मित्रांनो, हे जे मोठा झाड दिसतोय तो पलसाचा पूर्ण मोठा झाड आहे. बघू शकता किती मोठा झाड आहे, एवढे मोठे पलसाची झाडे असतात मोठी. आणि ही आहेत पलसाची फुले, बघू शकता कशा प्रकारे आहेत. हा बघा, हा आहे पलसाचा फूल. आणि मित्रांनो, हे आहे पेरकूट, बघू शकता किती मोठा आहे पेरकुटीचं झाड. आणि मित्रांनो, हा पूर्ण काटेरी असतो आणि हा गावाकडे कंपाऊंडासाठी वापरला जातो. हे बघू शकता मित्रांनो, जाग्या जागेवर पूर्ण काटे आहेत, ह्याच्यामुळे हे कंपाऊंडाला वापरले जातात. आणि ह्याच्यामुळे गाई गुरे किंवा बकऱ्या वगैरे कंपाऊंडामध्ये आपल्या घुसत नाही. आणि मित्रांनो, हा पेरकूट आपल्याला ह्या सांध्यावरच तोडा लागतो, म्हणजे सांध्याच्या थोड्याशा खालती तोडायला लागतो आणि मग जमिनीत लावावा लागतो, तेव्हा हा रुजतो. तर अशा प्रकारे हा पेरकूट कंपाऊंडाला वापरला जातो. आणि मित्रांनो, हा जो झाड दिसतोय तो करवंदीचा आहे, तर त्याला पण फुले झालेले आहेत, तर लवकरात लवकर करवंदे होतील. तर चला तुम्हाला मी फुले दाखवतो करवंदीची. मित्रांनो, हे जे दिसत आहेत ते करवंदीचे फुले आहेत, ही बघू शकता छोटी छोटी झालेले आहेत आणि तिकडे फुललेत पण ते दाखवतो तुम्हाला. ही बघू शकता मित्रांनो, फुललेले आहेत आणि आता लवकरात लवकर करवंदेसुद्धा होतील. तर मित्रांनो, नवीन कोणी असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, तेव्हाच तुम्हाला करवंदीचा ब्लॉग पाहायला भेटेल. आणि मी काजूचा आंब्यांचा पण ब्लॉग बनवणार आहे, तर ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो, लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.
तर मित्रांनो, मी आता बसलेलो आहे सावलीमध्ये आणि आपला हा छोटासा ब्लॉग पण इथेच थांबण्याची वेळ आलेली आहे. आणि मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, तेव्हाच आपले हे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, आता हा ब्लॉग इथेच थांबूया. मिळूया असल्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.